नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर माझी लाडकी योजनेचा फॉर्म ऑनलाईन नारी शक्ती ॲपमधून भरला असेल आणि त्याच्यामध्ये काही चुका झाल्या असतील, जसं की तुमचं नावात चूक झाली असेल किंवा स्पेलिंग मिस्टेक असतील किंवा तुमचा आधार कार्ड नंबर चुकला असेल किंवा बँक अकाउंट नंबर चुकला असेल किंवा मोबाईल नंबर चुकला असेल किंवा तुम्ही काही डॉक्युमेंट्स अपलोड करत असताना काही चुकीचे डॉक्युमेंट्स अपलोड झाले असतील, तर या सर्व चुका तुम्ही आता तुमच्या फॉर्ममधील एडिट करू शकता. मित्रांनो, ह्या फॉर्म एडिट कसा करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला माझी लाडकी योजनेचा फॉर्म एडिट करण्यासाठी एकच चान्स दिला जातो. या एकच चान्समध्ये तुम्हाला तुमचे जे काही चुका असतील ते सगळ्या दुरुस्त करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला कोणताही चान्स मिळणार नाही. तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला माझी लाडकी योजनेचा फॉर्म अपडेट करण्यासाठी नारी शक्ती दूत हे ॲप प्ले स्टोअरवरती जाऊन अपडेट करायचं आहे. यासाठी तुमच्या मोबाईलमधील नारी शक्ती ॲप ओपन करा. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला केलेले अर्ज याच्यावरती टच करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला तुम्ही केलेले अर्ज तुम्हाला पाहायला मिळतील, त्याच्यावरती टच करून ओपन करायचं आहे. त्यानंतर वरती कोपऱ्यात तुम्हाला एडिटचं ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती टच करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला भरलेल्या अर्जामध्ये फक्त एकदाच बदल करता येणार आहे, त्यामुळे ओकेवरती टच करा. आणि आता फॉर्ममध्ये ज्या काही गोष्टी चुकल्या असतील त्या सर्व व्यवस्थित करायच्या आहेत आणि खाली काही डॉक्युमेंट्स जर चुकीचे अपलोड केले असतील तर ते सुद्धा तुम्हाला परत अपलोड करायचे आहेत आणि खाली माहिती अपडेट करा याच्यावरती टच करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल आणि OTP आल्यानंतर तो व्हेरीफाय OTP करायचा आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमचा चुकलेला माझी लाडकी योजनेचा फॉर्म एडिट करू शकता. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.